मित्रांनो, मी एक अशी बातमी ऐकली की दोनशे पंच्याऐंशी बिलियन डॉलर्सने I T स्टॉकचं नुकसान झालं, म्हणजे ते धडामकन खाली पडले. आय टीचे स्टॉक एवढे खाली एकदम अचानक आले आणि सगळीकडे एकदम हाहाकार झाला. एक दोन चार दिवसापूर्वीची ही घटना आहे. असं नेमकं काय झालं, कशामुळे ही घटना झाली हे शोधण्यासाठी म्हणून मग मी देखील थोडंसं त्या बातम्या बघायला लागलो आणि त्याच्यातून मला एक गोष्ट लक्षात आली की अँथ्रोपिक नावाची कंपनी आहे आणि त्या अँथ्रोपिक कंपनीचा एक नवीन ए I agent जो आहे तो त्यांनी लॉन्च केला. तो नवीन ए I agent जो आहे त्याचं नाव आहे Claude Cowork. Claude Cowork हा जो एजंट आहे तो ए आयचा एवढा खतरनाक एजंट आहे की जो बऱ्याचशा गोष्टी आता प्रत्यक्ष आपल्या कॉम्प्युटरमध्ये करू शकणार आहे. मग मलाही उत्सुकता होती की आपण हा सगळा बघूयात की Claude Cowork काय आहे आणि त्याच्यावर एक व्हिडिओ तयार करूयात, म्हणून मी आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो आहे. आजच्या या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही नीट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की हा Claude Cowork काय आहे, कशा पद्धतीने तो काम करतो आणि थोडं वेगळ्या पद्धतीने मी आजचं हे सेशन जे आहे ते या ठिकाणी मांडायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर तुम्ही लाईक करा, याच्यातून तुम्हाला नवीन काही शिकायला मिळालं तर कमेंट देखील करा आणि तुमच्या मित्रांमध्ये या व्हिडिओ शेअर करत जा. दुसरी गोष्ट, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मग चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत असतो. चला आता आपण जाणून घेऊयात की हा Claude Cowork नेमका काय आहे. ओके, आता आपण जाणून घेऊयात की हा कोवर्क काय आहे. बघा, अँथ्रोपिक कंपनी आहे एक यू एसची आणि त्यांनी त्यांचा क्लॉड नावाचा एक मॉडेल जसा आपला चॅट जी पी टी आहे तसा तयार केलेला आहे. आता हा अँथ्रोपिकचा जो क्लॉड आहे तो चॅट जी पी टी सारखा काम करत होता, छान आहे, बेस्ट आहे. त्याच्यामध्ये त्यांनी नवीन नवीन मॉडेल बनवायला सुरुवात केली आणि मग त्या मॉडेल्समध्ये त्यांनी एक मॉडेल विकसित केलं आणि ते मॉडेल होतं क्लॉड कोड नावाचं. कोड ते फक्त सॉफ्टवेअर डेव्हलपर लोकांसाठी उपयुक्त होतं. मग सॉफ्टवेअर डेव्हलपर लोक त्या कोडचा उपयोग करून सॉफ्टवेअर डेव्हलप करू लागले आणि त्यांनी अशा काही पद्धतीने ते वापरायला सुरुवात केली की अगदी जनरल पर्पज वर्क जे आहे ते देखील करता यायला लागले. आणि मग एक नवीन संकल्पना त्यांच्या डेव्हलपरच्या टीममध्ये आली की आपण याला अशा पद्धतीने तयार करू की हे इतर लोकांना देखील उपयुक्त होऊ शकतं आणि त्याच्यातून मग ह्या कोवर्कचा थोडक्यात जन्म झाला. आता हे कोवर्क काय आहे आपण समजून घेऊ. अँथ्रोपिकने कोवर्क लॉन्च केलं आहे. अँथ्रोपिक कंपनी जी आहे, जी मी आता तुम्हाला सांगितली, त्यांनी हे कोवर्क नावाचं जे मॉडेल आहे ते लॉन्च केलं. हे एक एजंटसारखं काम करतं. हे क्लाउडला तुमच्या कॉम्प्युटरमधील फायली वाचण्याची, संपादित करण्याची आणि तयार करण्याची परवानगी देतं. ओके, म्हणजे आता ते जे क्लॉड नावाचं मॉडेल आहे ते आत्तापर्यंत आपल्याला चॅट जी पी टीसारखं वापरता येत होतं की त्याला तुम्ही प्रॉम्प्ट द्यायचा आणि तो तुम्हाला काहीतरी आन्सर देत असतो. आपल्या कॉम्प्युटरवर कंट्रोल करण्याचं किंवा नियंत्रण करण्याचं काम त्याला दिलेलं नव्हतं. मात्र आता या कोवर्कच्या माध्यमातून आपण थोडक्यात काय करतोय की त्याला आपल्या कॉम्प्युटरमधलं फाईल वाचण्याची किंवा त्या संपादित करण्याची म्हणजे तयार करण्याची परमिशन आपण त्याला देतोय. हे साधन प्रामुख्याने गैरकोडिंग कामासाठी बनवले असून सध्या मॅकवर क्लाउड मॅक्स वापरकर्त्यांसाठी उपलब्ध आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे जे मॅक ओ एस वापरतात त्यांना क्लाउड मॅक्सचे जे युजर असतील त्यांचे त्यांच्यासाठी हे सध्या उपलब्ध आहे. आणि हे कोणासाठी आहे तर हे कोडिंगच्या व्यतिरिक्त जे लोक असतात, कंपन्यांमध्ये सपोर्टिंग टीम असते ज्यांना रोजचे वेगवेगळे कामं दिले जातात आणि हे जे खालच्या लेवलला काम करणारे लोक आहेत हे नॉन टेक्निकल पर्सन असतात, म्हणजे यांना सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, प्रोग्रामिंग, कोडिंग असं काही माहिती नसतं आणि यांना जनरल कामं दिलेली असतात की एक्सेल शीट बनव, त्याच्यामध्ये हे टाक, ते टाक, डेटा काढ, त्याचा हे कर, फाईल डिलीट कर, फोल्डर बनव. म्हणजे थोडक्यात एक असं जास्त स्किलफुल नसलेलं असं काम या लोकांना दिलं जातं. आता हे सगळे कामं जे आहेत ते आता डायरेक्ट आपला हा कोवर्क करू शकणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आता हा कोवर्क काय आहे आणि तो फाईलसोबत काय काय कामं करू शकतो हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. कोवर्क हे क्लॉडमधील एक नवीन फीचर आहे, आत्ताच आपण जाणून घेतलं. हे केवळ डेव्हलपरसाठीच नाही तर प्रत्येकासाठी क्लॉडसोबत काम करण्याचा एक सोपा मार्ग म्हणून विकसित करण्यात आलेला आहे. हे क्लॉड कोडच्या तंत्रज्ञानावर आधारित आहे, परंतु कोडिंग व्यतिरिक्त इतर कामांसाठी ते अधिक सुलभ आहे. बघा, क्लॉड कोड जे मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी कोड नावाचं जे मॉडेल बनवलं होतं त्याच्यात फक्त सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं वगैरे आपण काम करू शकत होतो, पण त्याच्या व्यतिरिक्त आता आपल्याला जे इतर कामं आहे ते करण्यासाठी हे मॉडेल जे आहे ते आपल्याला वापरता येऊ शकतं. फोल्डरचा ॲक्सेस कोवर्कमध्ये तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवरील तुमच्या पसंतीचा एखादा विशिष्ट फोल्डर क्लॉडला वापरण्याची परवानगी देता. म्हणजे आता तुम्ही फोल्डरचा ॲक्सेस कसा देणार, तर कोवर्क जे आहे त्याला तुम्ही एक फोल्डर तयार करून देणार आणि त्याला सांगणार की तुला ह्या फोल्डरमध्ये काम करायचं आहे आणि तो फक्त आणि फक्त तेवढ्याच फोल्डरमध्ये काम करेल, त्याच्या बाहेर नाही जाणार. म्हणजे याच्याने काय होईल की एक सिक्युरिटी आपल्याला थोडक्यात मिळते. म्हणजे आपल्या कॉम्प्युटरमध्ये खूप साऱ्या फाईल आहेत, खूप सारे फोल्डर आहेत, तो कुठल्याही दुसऱ्या फाईलला हात नाही लावणार, त्याला आपण एका स्पेसिफिक फोल्डरची फक्त परवानगी दिलेली असेल आणि त्या फोल्डरमध्येच फक्त तो काम करणार आहे. म्हणजे आपल्याला ज्या ज्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत त्या आपण त्या फोल्डरमध्ये ठेवून मग त्याला ते काम थोडक्यात देणार.
आता फाईल्स वाचणे आणि तयार करणे हे जे काम आहे ते तो कसं करतो बघा. क्लॉड त्या फोल्डरमधील फाईल्स वाचू शकतो, त्यामध्ये बदल करू शकतो किंवा नवीन फाईल्स तो त्या फोल्डरमध्ये तयार करू शकतो. कामाचं स्वरूप त्याचं कसं असतं बघा. उदाहरणार्थ क्लॉड तुमच्या विखुरलेल्या नोट्सवरून रिपोर्ट, म्हणजे ज्याला आपण पहिला मसुदा म्हणतो, ज्याला ड्राफ्ट म्हणतो आपण, तो तयार करून देऊ शकतो. तुमच्या डाउनलोड फोल्डरमधील फाईलचे वर्गीकरण करून त्यांना नवीन नावे तो देऊ शकतो किंवा स्क्रीनशॉटच्या आधारे खर्चाची नवीन स्प्रेडशीट बनवू शकतो. मी तुम्हाला याची एक यूज केस सांगतो बघा. समजा तुम्ही बरेचसे शॉपिंग वगैरे करतात, ऑनलाईन शॉपिंग वगैरे करतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही परचेस करतात. मग तुम्ही काय करतात, त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत तुमच्याकडे प्रत्येक शॉपिंगचा, आणि म्हणजे जेवढेही खर्च करतात तुम्ही, हॉटेलमध्ये गेले खर्च केला त्याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवला किंवा तुमच्या मोबाईलमध्ये त्याची इमेज तुम्ही सेव्ह करून ठेवली. असे तुमचे जेवढेही खर्च झालेले आहेत, शॉपिंग आयटम्स असतील, परचेस असतील, तुम्ही हॉटेलमध्ये गेले, सिनेमा बघायला गेले, जेवढे जेवढे खर्च तुम्ही करतायत त्याचे स्क्रीनशॉट काढून तुम्ही त्याला एका फोल्डरमध्ये टाकून दिले आणि त्याला तुम्ही सांगितलं की या फोल्डरमधले हे सगळे स्क्रीनशॉट तू वाच, बघ आणि त्याच्यावरून मला एक ॲनालिसिस रिपोर्ट तयार करून दे. आता बाकी जास्त काही तुम्ही त्याला सांगितलं नाही, तुम्ही सगळे स्क्रीनशॉट त्याला देऊन दिले, फोल्डरमध्ये टाकून दिले आणि त्याला सांगितलं याचा एक ॲनालिसिस रिपोर्ट तयार करून दे. आता पुढच्या सगळ्या डिसिजन तो घेतो, तो एक एक स्क्रीनशॉट त्याच्यातला वाचेल, त्याच्यातून डेटा तो सगळा समजून घेईल काय काय आहे आणि स्वतः शक्कल लढवेल आणि एक्सेलमध्ये एक वर्कशीट तयार करेल. म्हणजे त्याला तुम्ही सांगायची गरज नाही की तू एक्सेलमध्ये हे कर किंवा ते कर, तो स्वतः एक्सेल सुरू करेल, एक्सेलमध्ये एक वर्कशीट बनवेल, त्याच्यात तो सगळा डेटा एंटर करेल आणि त्याच्यावरून त्या डेटाचा ॲनालिसिस करून तो तुम्हाला अशा पद्धतीने एक रिपोर्ट जनरेट करून देईल की त्या रिपोर्टवरून तुम्हाला हे कळेल की तुमचा त्या महिन्यामध्ये हॉटेलवर किती खर्च झालेला आहे किंवा अशा कोणत्या गोष्टी तुम्ही परचेस केलेल्या आहेत किंवा शॉपिंगवर तुम्ही कोणता खर्च केलेला आहे, किती खर्च झालेला आहे. म्हणजे तुमच्या वैयक्तिक त्या सगळ्या स्क्रीनशॉट्सवरून त्याने तुम्हाला एक कंप्लीट ॲनालिसिस करून तयार करून दिलेलं असेल. आता हे काम तुम्ही एखाद्या तुमच्या वर्करला किंवा एम्प्लॉईला दिलं तर त्याला सॅलरी द्यावा लागेल आणि तो इतका अचूक नाही करणार जितका हा करेल. दुसरी गोष्ट, कामाचा स्पीड जो आहे याचा तो प्रचंड असणार आहे आणि तुम्हाला अगदी झटपट तो सगळे रिपोर्ट तयार करून देऊ शकतो. मी एक यूज केस सांगितली, असे हजारो यूज केसेस याच्या राहू शकतात. बघा आता कल्पना करा की सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये म्हणजे I T इंडस्ट्रीजमध्ये काम करणारे हे छोटे मोठे कामं करणारे जे लोक आहेत त्यांचे सगळे कामं जर हा करू लागलात तर या लोकांनी कुठे जायचं किंवा त्यांचं काय करायचं. I T कंपन्यांना त्याच्यातून एक बेनिफिट कसा मिळेल की त्यांना कमी खर्चामध्ये हा एजंट वापरून त्यांचं काम करून घेता येईल. पण मग जॉब सीकर जे आहेत, ज्यांना जॉबची गरज आहे, त्यांना मात्र याच्यापासून वंचित राहावं लागू लागू शकतं. ही सगळ्यात मोठी भीती आहे.
दुसरी गोष्ट, आता हे जे कामं असतात, हे अशा प्रकारचे छोटे मोठे कामं हे या कंपन्यांना बाहेरून मिळतात इतर देशांमधून. आता हे कामं जर त्यांच्याकडे त्यांचा एजंट करणार असेल तर ते कामं या कंपन्यांना मिळतील कसे, हा मोठा प्रश्न पुन्हा पडला. आणि मग ह्या कंपन्यांचं धाबं दणाणलं की आता आपल्याला बाहेरचे कामं मिळणं अवघड होईल आणि मग ती भीती सगळ्याच I T कंपन्यांमध्ये तयार झाली आणि त्याचा परिणाम जो काय आपण बघितला तो ह्या पद्धतीने दिसतो की अगदी स्टॉक मार्केटच पडलं आणि धडाधड सगळे शेअर जे आहेत ते खाली यायला लागलेत. आणि भीती जी आहे ती फक्त I T कंपन्यांनाच नाही आहे, त्या कंपन्यांमध्ये जॉब शोधणाऱ्या लोकांना देखील मग त्याची भीती देखील वाटायला लागलेली आहे. आता याच्यामध्ये एक नवीन संकल्पना तयार तयार झाली, ती म्हणजे एजन्सी कन्सेप्ट, स्वयंचलित कार्यक्षमता त्याची. म्हणजे काय बघा, एकदा का तुम्ही एखादं काम सोपवलं की हा क्लॉड स्वतः एक योजना म्हणजे प्लॅन तयार करतो आणि ते काम पूर्ण करतो. यामध्ये तुम्हाला वारंवार माहिती देण्याची किंवा फॉर्मॅट बदलण्याची गरज पडत नाही. हे एखाद्या सहकार्याला, कोवर्करला मॅसेज सोडून काम करून देण्यासारखे आहे. जसं तुम्ही एखाद्या तुमच्या वर्करला काहीतरी सांगून गेले की तू हे असं असं करून ठेव आणि त्याला तुम्ही सगळं सांगणार स्टेप बाय स्टेप, पण याला तुम्हाला तेवढं सांगायची गरज नाही. हा स्वतः प्लॅन तयार करतो आणि बऱ्याचशा गोष्टी तो स्वतः करून घेतो. मग नंबर ऑफ एजंट्स तो त्या ठिकाणी यूज करू शकतो. म्हणजे स्वयंचलित कार्यक्षमता हे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणू आपण की फीचर आहे, ज्याच्यामुळे सगळेजण याला घाबरलेत. आता नियंत्रण आणि सुरक्षा याच्यामध्ये त्यांनी आपल्याला दिलं आहे की क्लॉड कोणत्याही मोठी कृती करण्यापूर्वी तुम्हाला विचारतो, मात्र सूचना दिल्यास तो स्थानिक फाईल्स डिलीट करण्यासारखी विनाशकारी कृतीही करू शकतो. त्यामुळे त्याला स्पष्ट सूचना देणे आणि सावध राहणे गरजेचे आहे. म्हणजे आता हा फाईल्स क्रिएट तर करतोच आहे, पण या याच्याकडून तुम्ही फाईल डिलीट देखील करून घेऊ शकतात. म्हणजे अशा टाईपची डिस्ट्रक्टिव्ह ॲक्शन जर तुम्ही त्याला करायला देणार असाल तर ती खूप सांभाळून तुम्ही त्याला द्यायची. सूचना परफेक्ट असली पाहिजे, तुम्ही त्याला सांगताना त्या पद्धतीने सूचना दिली पाहिजे. मित्रांनो, आता हा Claude Cowork जो आपण त्याचे फीचर्स बघितले, हा सध्या फक्त मॅक ओ एस वर उपलब्ध आहे आणि तो त्याच्या लिमिटेड युजर्सना सध्या दिलेला आहे. आणि ज्यांना मॅक ओ एस आहे आणि ज्यांना अजून तो मिळालेला नाही आहे त्यांची एक वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी सुरू आहे. जसं आपण सुरुवातीला परप्लेक्सिटीसाठी करत होतो, परप्लेक्सिटीची रिक्वेस्ट सेंड करायचो, मग काही दिवसांनी तो आपल्याला अवेलेबल व्हायचा. आता तो सध्या टेस्टिंग फेजमध्ये आहे आणि त्याचा काय म्हणू आपण की एक रिव्ह्यू चालू आहे की कशा पद्धतीने हा काम करतो, लोकांचे ओपिनियन्स घेतले जातील आणि त्या पद्धतीने तो काम करेल. बघा, अजून तो प्रॉपर लॉन्च पण झालेला नाहीये. त्याची संकल्पना जी आहे तीच इतकी भयानक वाटली लोकांना, I T कंपन्यांना, की आता हा काय करू शकतो पुढे. म्हणजे अशा प्रकारचे जर अजून एजंट्स आले आणि एजन्सी झाल्या तर मग येणारा काळ I T कंपन्यांसाठी घातक असू शकतो. आणि तो I T कंपन्यांसाठी घातक म्हणजे या अर्थाने की जे बाहेरच्या कामांवर अवलंबून आहेत, म्हणजे आउटसोर्स ज्यांना मिळत होतं काम छोटं मोठं, ते कामं त्यांना मिळणार नाहीत अशी त्यांना भीती वाटते आहे. पण मित्रांनो, मी सांगतो, कामं हे संपत नाहीत.
कामं हे चालूच राहणार, कोणीतरी करणारा लागतो. जरी ए आय आला तरी ए आय कडून ते करून घेणं हे आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे ही जी अवास्तव भीती आहे मार्केटमध्ये ती थोडीफार म्हणजे एक्सेस आहे असं मी म्हणू शकतो. भीतीदायक आहे यात काही शंका नाही, पण थोडीशी ती एक्सेस आहे, थोडी जास्त आहे. कारण काय होतंय की आजकाल मीडिया जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी मांडत असतो. म्हणजे राईचा पर्वत करणं असं काही ठिकाणी होत असतं. त्यामुळे मग एखादी गोष्ट छोटीशी असते आणि मग तिचा मोठा पर्वत केला जातो आणि मग अचानक त्याचं भीतीचं वातावरण पसरतं. म्हणजे एखादी बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे भराभर भराभर पसरते आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो अशा पद्धतीने होत असतो, जसं आता थोड्या काही दिवसापूर्वी झालं. आता बऱ्याच जणांना याची भीती आहे की आपल्याला जॉब मिळतील का, तर खरं सांगतो की भीतीदायक नाहीच आहे. म्हणजे जॉबचा रोल बदलला, म्हणजे जॉब करण्याची पद्धत बदलली. जॉबचा विषय असा आहे की तुमचा जॉब जाणार नाहीये, पण तुम्ही जर पारंपरिक पद्धतीने जॉब करत असाल, पारंपरिक पद्धतीने कुठलंही काम करत असाल तर मग मात्र जॉब मिळणं अवघड आहे. आणि ऑलरेडी तुम्ही जॉबमध्ये असाल आणि तीच पद्धत तुम्ही अवलंबत असाल तर तुम्हाला जॉब तुमचा धोक्यात आहे. मग तुम्हाला स्वतःला अपग्रेड करण्याची गरज आहे. आतापर्यंतचे जे अपग्रेड्स होते ते लिमिटेड होते मित्रांनो. म्हणजे पूर्वी कॅल्क्युलेटर आलं त्यावेळेला लोकांना भीती वाटली की अरे एक कॅल्क्युलेटर मोठे मोठे कॅल्क्युलेशन्स करू शकतोय, पण काही दिवसांनी त्या कॅल्क्युलेटरची इतकी सवय सगळ्यांना झाली आणि तो सोयीस्कर ठरला. सगळ्यांना असं वाटलं की अरे हा कॅल्क्युलेटर बेस्ट आहे, हा आपल्यासाठी एक चांगला आहे आणि म्हणून सगळेजण वापरायला लागले. काही दिवसांनी पुन्हा कॉम्प्युटर आला, तेव्हाही अशीच भीती तयार झाली की आता कॉम्प्युटर आले, आता काय होईल, आता नोकऱ्या जातील वगैरे. ही भीती त्यावेळेला देखील तशीच होती. आणि मग काही दिवसांनी लक्षात आलं की हा कॉम्प्युटर आपला मित्र आहे आणि तो सगळीकडे वापरला जातोय. पण त्यासाठी कॉम्प्युटर शिकावा लागला, कॉम्प्युटरचे कोर्सेस करावे लागले आणि याच्यासाठी थोडासा मोठा कालखंड आपल्याला थोडक्यात द्यावा लागला. आता ए आयच्या बाबतीत मात्र इतकं सहज आणि सोपं नाही आहे हे मीही सांगू शकतो, कारण ए आय हा वेगळाच एक काय म्हणू आपण की टेक्नॉलॉजीचा भाग आहे आणि तो आपल्याला रिप्लेस करू शकतो जर आपण त्याच्याशी मैत्री केली नाही, म्हणजे ते तानेवारे आहेच, पण आपल्याला त्याला थोडं वेगळ्या पद्धतीने हाताळावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला ए आयची मदत तुमच्या रोजच्या कामामध्ये करून घ्यावी लागेल. म्हणजे आता मी असं म्हणू शकतो की ए आय ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे स्टार्टअप वगैरे सुरू करणाऱ्यांसाठी. म्हणजे जेव्हा मी माझा स्वतःचा स्टार्टअप सुरू करायचा असा विचार करत होतो त्यावेळेला मला सगळ्यात मोठा प्रश्न कुठे पडायचा की भांडवल लागेल खूप, कारण मग आपल्याला एम्प्लॉईज लागतील, त्यांना सॅलरी द्यावा लागेल, एक मोठा सेटअप आपल्याला उभा करावा लागेल आणि मग हा स्टार्टअप उभा करण्यासाठी आपण हे सगळं उभं केलं आणि तो चालला नाही तर काय, ही भीती वाटायची. ती भीती आता राहिली नाही. आता ए आय आल्यामुळे काय झालं की आपण एक सिंगल पर्सन एक मोठा बिझनेस रन करू शकतो आहोत.
आणि त्यामुळे मी त्या अँगलने म्हणतो की ही आपल्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. आता बरेचसे कामं जे आहेत आपले नॉन टेक्निकल कामं ज्याला म्हणू आपण, ते करणाऱ्या लोकांना आता आपल्याला थोडासा रोल बदलावा लागणार आहे असं मनात ठेवून ए आय शिकून घ्यायचंय आणि अपग्रेड करायचं स्वतःला, अपस्किल करणं ज्याला म्हणतो. म्हणजे हे एक वाक्य लक्षात ठेवा माझं, जो अपस्किल करेल स्वतःला तोच येणाऱ्या काळामध्ये टिकेल. आता हे पूर्वीसारखं इतकं सोपं नाही जितकं कॅल्क्युलेटर किंवा कॉम्प्युटरबद्दल आपण बघितलं होतं. हे थोडंसं भयानक पण आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये त्याला सावधगिरीने हाताळणं देखील गरजेचं आहे. असो, आता येणारा काळ आपण बघत राहणार, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी दिसतील, पण घाबरण्यापेक्षा बदलणं हाच एकमेव मार्ग त्याच्यासाठी राहील. मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे देखील कळवा. आणि अजून हा आपल्याकडे लॉन्च झालेलाच नाहीये. जेव्हा कोवर्क आपल्याकडे येईल तो प्रॅक्टिकली कसा वापरायचा हंड्रेड पर्सेंट मी कोडिंग कट्टावर त्याची एक व्हिडिओ घेऊन येईल आणि आपण त्याला प्रॅक्टिकली टेस्ट करूयात की खरंच हा कोवर्क आपल्याला फायदेशीर ठरू शकतो का, की काय आहे नेमका, की नुसता बबल आहे, ते आपल्याला प्रत्यक्ष त्यावेळेला समजेल. चला आता आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.